अतिशय महत्त्वाच्या किचन टिप्स. टिप नंबर 1, चहाचा उरलेला चोथा फेकून न देता त्या चोथ्यात थोडे पाणी घालून पुन्हा 2 मिनिटे उकळावा. थंड झाल्यावर हे पाणी गाळून गाळलेल्या पाण्याने आरसा, खिडक्यांच्या काचा पुसाव्यात, चमकदार होतील. टीप नंबर 2, पावसाळ्यात दमट हवामान असल्याने मीठ आणि साखरेला ओलसरपणा येतो. यामुळे साखरेच्या मिठाच्या बरणीच्या झाकणाला आतल्या बाजूने टिश्यू पेपर लावा, म्हणजे मिठाला आणि साखरेला पाणी सुटणार नाही. टीप नंबर 3, कांदा लसूण चिरल्यानंतर येणाऱ्या भांड्याचा वास घालवण्यासाठी भांड्यांना थोडा लिंबू रस किंवा व्हिनेगर लावा. टीप नंबर 4, मुगाची खिचडी करताना मुगाची डाळ वापरण्याऐवजी मोड आलेले अख्खे मूग वापरा. यामुळे खिचडी अधिक स्वादिष्ट आणि पौष्टिक होईल. टीप नंबर 5, बिर्याणी किंवा पुलाव बनवताना तांदूळ किमान अर्धा तास पाण्यात भिजत ठेवावे, म्हणजे भात मोकळा सुटसुटीत होईल. टीप नंबर 6, चहा पिल्याने ॲसिडिटी होते. फक्त चहा पिल्याने ॲसिडिटी होत नाही, चहासोबत खाल्ल्या जाणाऱ्या इतर पदार्थांनी ॲसिडिटीचा धोका वाढतो. चहासोबत नमकीन, बेकरी पदार्थ किंवा बिस्किटे खाल्ली जातात. या पदार्थामध्ये मीठ असल्यास व तेल असे कॉम्बिनेशन ॲसिडिटीचे प्रमुख कारण ठरते. प्रमाणामध्ये आणि नीट खाऊन तुम्ही ॲसिडिटी कमी करू शकता. टीप नंबर 7, हिरव्या मिरच्या कापल्यानंतर हाताला लिंबूचा रस चोळल्याने हाताची जळजळ होत नाही. टीप नंबर 8, दमट हवामान असल्याने घरात कुबट वास येत असेल तर घरातील कोपऱ्यामध्ये बेकिंग सोडा टाका, वास निघून जाईल. टीप नंबर 9, छोले भिजवताना त्यामध्ये थोडी चणाडाळ भिजवत घालावी, म्हणजे छोलेची भाजी चविष्ट आणि घट्टही होते. टीप नंबर 10, गहू किंवा डाळी साठवण्यासाठी चुकूनही केमिकलयुक्त गोळ्यांचा वापर करू नये. या गोळ्या आपल्या शरीरासाठी हानिकारक ठरू शकतात. म्हणून 100 किलो धान्याला अर्धा किलो लाल सुकी मिरची असे प्रमाण घेऊन धान्य नैसर्गिकरित्या साठवून ठेवावे. यामुळे धान्याला कीड लागत नाही. टीप नंबर 11, लोखंडी भांड्यामध्ये हलवा किंवा शिरा तयार करू नये. लोखंडी भांड्यात गोड पदार्थ तयार केल्याने त्या पदार्थाला लोखंडी धातूची चव लागून पदार्थांचा स्वाद बिघडू शकतो. अशा वेळेस स्टेनलेस स्टीलचे भांडे वापरावे. टीप नंबर 12, घरात किंवा स्वयंपाकघरात फार झुरळे झाली असतील तर वाटीभर गव्हाच्या पिठात 2 चमचे बोरिक पावडर मिक्स करून कणिक बनवा. या कणकेचे छोटे छोटे गोळे करून जिकडे जास्त झुरळे आहेत, म्हणजे टॉयलेट, किचन ट्रॉली, इकडे ते गोळे टाकून ठेवा, झुरळे गायब होतील.
टिप नंबर 13, कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्य पाण्यात भिजत घाला, त्यामुळे कडधान्य लवकर शिजतात आणि गॅसची बचत होते. टिप नंबर 14, वरण चविष्ट बनवण्यासाठी ठेचलेला लसूण जास्त घालावा आणि फोडणी दिली की लगेच झाकण ठेवावे, त्यामुळे फोडणीचा वास वरणाला लागतो, त्यामुळेच वरण चविष्ट होते. टिप नंबर 15, काळ्या मसाल्याचे वाटण बनवताना कांदा खोबरं थोडं थंड झाल्यावर वाटून घ्या, नाहीतर भाजी कडवट होते. टिप नंबर 16, दही लावण्यासाठी विरजण असेल तर कोमट दुधात हिरवी मिरची घालून रात्रभर ठेवा, सकाळी दही तयार होईल. टिप नंबर 17, दूध किंवा खीर जळाली तर त्यात खायची 2 ते 3 पाने त्यात टाकून जरा गरम केल्यास जळकट वास निघून जातो. टिप नंबर 18, भरपूर हिरव्या मिरच्या कापल्यास किंवा वाटल्यास हाताची जळजळ होते. अशावेळी चिंचेच्या पाण्याने हात धुतल्यास होणारी जळजळ थांबते. टिप नंबर 19, भजी किंवा वडे तळताना नॉनस्टिक कढईऐवजी लोखंडी कढई वापरावी. टिप नंबर 20, लोणी काढताना चमचाभर साखर घालून फेटल्यास लोणी जास्त निघते. टिप नंबर 21, लाल भोपळा, खरबूज, कलिंगड यांच्या बिया उन्हात वाळवून नंतर त्या सोलून साठवून ठेवाव्यात. कोणताही पदार्थ गार्निशिंग करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. टिप नंबर 22, मटकी, हरभरे वगैरे कडधान्यांना भुंगे लागू नये म्हणून कडधान्यांना एरंडाचे तेल लावून ठेवावे, म्हणजे कडधान्यांना भुंगे वगैरे लागत नाहीत. टिप नंबर 23, हिरव्या पालेभाज्या नेहमी नेहमी लोखंडी कढईमध्ये बनवा, यामुळे आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात लोह मिळते. टिप नंबर 24, लाल मिरची दळायला देण्याआधी मिरचीला मोहरीच्या तेलाचा हात लावा, म्हणजे लाल मिरचीचा रंग कायम टिकून राहतो. टिप नंबर 25, ढोकळा करताना मिश्रण फेटत असताना त्यामध्ये 1 चमचा तेल घालावे, त्यामुळे ढोकळा खाताना जास्त कोरडा लागत नाही आणि स्पंजी ढोकळा तयार होतो. टिप नंबर 26, इडली चविष्ट होण्यासाठी डाळ आणि तांदळाचे एकाच प्रमाण घ्यावे. टिप नंबर 27, अंडी उकडताना पाण्यात 1 चमचा मीठ टाकले तर अंडी पाण्यात फुटत नाहीत आणि छान शिजली जातात. टिप नंबर 28, भेंडीची भाजी करताना त्यामध्ये टोमॅटो बारीक चिरून घातला तर भेंडीची भाजी चिकट होणार नाही आणि भाजी चविष्ट लागते. टिप नंबर 29, कुकर लावताना त्यामध्ये एक लिंबाचा रस किंवा लिंबाचा छोटा तुकडा टाका, म्हणजे कुकर काळा पडत नाही. टीप नंबर 30, कोणत्याही डाळी किंवा कडधान्य शिजवताना त्यात थोडे मीठ, 1 चमचा हळद, 1 चमचा तेल आणि हळद टाकली तर कडधान्य छान मऊ शिजतात. टीप नंबर 31, फुलकोबी बनवताना त्यामध्ये बारीक अळ्या असतात, त्यासाठी तो गरम पाण्यात मीठ टाकून धुवावा. टीप नंबर 32, हिरव्या मिरचीचा ठेचा बनवताना त्यामध्ये लसूण भरपूर घाला व तेल घालून छान खमंग भाजावा, ठेचा अप्रतिम होतो. टीप नंबर 33, थंडीच्या दिवसात दही व्यवस्थित तयार होत नाही, अशा वेळेस दह्याचं भांडं पिठाच्या डब्यात ठेवावे, दही छान घट्ट लागते. टीप नंबर 34, नॉनस्टिक भांड्याला खालच्या बाजूने तेलाचे कठीण डाग पडले असतील तर भांडे उलटे करून त्यावर हार्पिक टाकून ठेवा व 10 मिनिटांनंतर घासून घ्या, भांडी अगदी स्वच्छ होते.
टीप नंबर 35, पराठ्यामध्ये कसुरी मेथी व धनाजिरा पावडर घातल्याने ते जास्त चविष्ट होतात. टीप नंबर 36, सुके खोबरे जास्त दिवस टिकवून ठेवायचे असेल तर डाळीचे किंवा तांदळाच्या डब्यात ठेवा, खोबरे अजिबात खवट होत नाही. टीप नंबर 37, तुम्हाला मानसिक व शारीरिक श्रम जास्त होत असेल तर दुपारी अर्धा तास झोपल्याने माइंड फ्रेश होते व पुन्हा काम करण्यास ताकद येते. टीप नंबर 38, चिकन किंवा मटन मासे बनवताना ते 1 तास मॅरिनेट करून ठेवा, त्यामुळे मीठ व मसाले आतपर्यंत पोहोचतात व चव छान लागते. टीप नंबर 39, पर्स किंवा बॅगची चेन उघडत नसेल तर त्यावर मेणबत्ती घासा, चेन सहज उघडते. टीप नंबर 40, पुदिन्याची चटणी किंवा कोथिंबिरीची चटणी बनवताना त्यात साधं पाणी न वापरता फ्रीजमधील थंड पाणी वापरा, त्यामुळे चटणी हिरवीगार राहते, काळी पडत नाही.